शहराच्या मध्यभागी मालवीयपुरा येथे राहणाऱ्या लक्ष्मीबाई ताथोडकर वय सत्याहत्तर वर्ष या आजीचे झी टीव्ही या वाहिनीवर लवकरच प्रसारित होणाऱ्या Dance India Dance Super Mom season थ्रीचे प्रथम तीन ऑडिशन राऊंड बांद्रा येथील न्यू I E S English स्कूलमध्ये सव्वीस आणि बावीस मे रोजी घेण्यात आले होते. मुंबई येथे ऑडिशनसाठी हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. ऑडिशनमधून निवड झालेल्या चाळीस स्पर्धकांची निवड करण्यात आली होती. त्यात महाराष्ट्रातून अंतिम फेरीत फक्त दोन महिला स्पर्धकांची टीव्ही राऊंडसाठी निवड करण्यात आली होती. त्यानंतर सत्तावीस मे रोजी मुंबई येथील गोरेगाव फिल्मी स्टार स्टुडिओत देशभरातून निवड झालेल्या स्पर्धकांचे महा ऑडिशन घेण्यात आले होते. या ऑडिशनमधून वीस महिला नृत्यकांची निवड करण्यात आली होती. यात महाराष्ट्रातून पश्चिम विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील लक्ष्मीबाई ताथोडकर वय सत्याहत्तर वर्ष यांची निवड पहिल्या वीस स्पर्धकांमध्ये करण्यात आली आहे. जुलै महिन्यात झी टीव्हीवर सुरू होणाऱ्या डान्स इंडिया डान्स सुपर मॉमच्या दोन जुलै आणि तीन जुलैच्या भागात सत्याहत्तर वर्षीय लक्ष्मीबाईचे नृत्य पाहण्याचा योग महाराष्ट्रातील तमाम रसिकांना येणार आहे. या कार्यक्रमात सेलिब्रिटी जज म्हणून रेमो डिसोजा आणि प्रसिद्ध हिंदी सिनेतारिका उर्मिला मातोंडकर आणि सिने अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन काम पाहणार आहे. या कार्यक्रमाचे अँकर म्हणून जय भानुशाली दिसणार आहे. लक्ष्मीबाई ताथोडकर यांनी दोन हजार वीस मध्ये टिकटॉकवर व्हिडिओ तयार करून पंचवीस दिवसात स्टार झाल्या होत्या. याची दखल झी युवा वाहिनीवर लावरे तो व्हिडिओ यात निवड करण्यात आली होती. सदर कार्यक्रमात बहारदार नृत्य सादर केले होते.
नमस्कार, मी लक्ष्मी ताथोडकर, राहणारी मोर्शी, जिल्हा अमरावती. माझी निवड झालेली आहे. मी अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेली आहे. दोन तारखेला माझा कार्यक्रम आहे.
अ, मी संकेत पाटील, ह्या लक्ष्मी आजी माझ्या आत्या सासू, Dance India Dance Super Mom दोन हजार बावीस महाराष्ट्रातून यांची निवड झालेली आहे. दोन आणि तीन तारखेला झी टी व्हीवरती यांचा कार्यक्रम येत आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.